हॅलो गाईज, आज आपण न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आपण या ब्लॉगमध्ये आपल्या ग्रामदैवत मरगुबाई देवी यात्रा बेडग, आपण आता नदीला पाणी आणायला चाललेलो आहे. पाणी आ- घेऊन आपण बेडगला जाणार आहोत. तर चला, आपली टीम तयार आहे पाणी आणायला. चला मग आपण जाऊया भावांनो.
जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. हा चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, जुळू जुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, जुळू जुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या आईना संसार यो, तुझ्या आईना संसार यो कडू जार सारा, नाव तुझ घेतलं नि ग्वाड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, याड लागलं, याड लागलं,
भावांनो, आता आपण नदीपाशी आलेलो आहे. तुम्ही बघत आहे आपली पूर्ण गँग. आता आपण इथं आंघोळ करून पाणी घेणार आहोत. पाणी घेऊन आपल्या गाडीला सगळं धुवून आपण पाणी घेऊन जाणार आहोत बेडगेला. आपली विजयनगरमध्ये एक शंभरच्या ना आल्यात आपल्या, तर आपण बेडग्याला जाणार आहोत. दरवर्षी आपण येतोय भावाने, या वर्षी पण आलोय. तर चला, आपण आंघोळ करून आपल्या गाडीला बी आंघोळ घालूया. चला.
लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. हा
तर भावांनो, आता आपण आंघोळ करून झालेला आहे. आता आपण आंघोळ करून आपण गाडीची पूजा करून आपण इथनं निघूया भावांनो. चला, आपण गाडीची पूजा करून घेऊया.
चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ.
हे बाळ तुझ झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या आईना संसार यो, तुझ्या आईना संसार यो कडू जार सारा, नाव तुझ घेतलं नि वाड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे आता गुलाल लावून आपण चाललेलो. आता अगरबत्ती पूजा करूया आपल्या गाडीची आणि मग आपण इथनं निघायचं आहे बेडगेला मरगुबाई मंदिर पाशी. चला मग आपण आता पूजा करूया.
चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या आईना संसार यो, तुझ्या आईना संसार यो कडू जार सारा, नाव तुझ घेतलं नि वाड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लाग
तर भावांनो, आता आपण झालेला आहे. तुम्ही बघत आहे तोंडाला गुलाल. आता आपण सर्वजण झालेलो आहे. आपली आता गाडी निघणार आहे बेडगेला पाणी घालायला आपण चाललोय. चला मग भावांनो, आपली गाडी आपण काढूया. आपली तीन गाडी आहेत, तीन गाडीवर दोघं दोघं आहेत. आपण सर्वजण जाऊयात. चला
लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
भावांनो, आपण मंदिरमध्ये आलेलो आहे. तर आता आपण पाणी घालणार आहोत. चला मग आपण पाणी घालून बघूया. तुम्ही पूर्ण बघा भावांनो आपलं ब्लॉग. आता पाणी घालणार आहेत आपण.
भावांनो, आपण मंदिरमध्ये आलेलो आहे. पाणी घालून झालेलं आहे आपलं. तुम्ही बघितला, पूर्ण आपलं पाणी घालून आपण झालेलं आहे मंदिर. तुम्ही बघलाय, या वर्षी पहिला मंदिर आहे भावांनो, पहिली जत्रा आहे. तर तुम्ही बघत आहे. चला मग आपण बघूया मंदिर, चला. झालेलं, आता आपण चाललेलो आहे घरला. बघा तुम्ही,
बघा, बघायला लागले, बघा लागले.
सर्वजण चाललेले आहेत घरला. आपण या आणि जत्रा फिरायला. चला भावांनो, आपलं ब्लॉग आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.